अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गणपती बाप्पा गणपती बाप्पा आपण सात तारखेला आगमन होणार आहे, तर गणपतीचं प्राणप्रतिष्ठा, गणपती कोणी बसवावा याच्याबद्दल खूप जणांचे मत मतांतर आहे आणि खूप जणांच्या मनात प्रश्न आहेत, ते त्याचे जे सगळे व्हिडिओ आहे आपण ह्या दिवसामध्ये पूर्ण घेणार आहोत. सगळ्यात अगोदर खूप जणांचे मेसेज किंवा कॉल आले की दादा त्यांच्या घरामध्ये कोणी मयत झाला असेल, कोणी वारला असेल तर गणपती बसवायला चालेल का? दोन तीन महिन्यापूर्वी कोणी वारला असेल तर गणपती बसवायला चालेल का? गरोदर माता भगिनी असेल तर मग गणपती बसवायचा, विसर्जन करायचं, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. गणपती बाप्पा विद्या बुद्धी बल यांचे दैवत आहे आणि गणपतींचं आगमनासाठी लहानांपासून तर वृद्धापर्यंत सगळ्या जणांना आवड असते. एक गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये आल्यानंतर एक चैतन्याचं वातावरण होतं आणि मन प्रसन्न होतं, घरामध्ये सुख शांती समाधान सगळं येत असतं. मग गणपती बाप्पा कोणी बसवायचा? खूप जण म्हणतात की त्यांच्या घरामध्ये कोणी वारला असेल, मयत झाला असेल किंवा त्यांनी पाणी पाजलं असेल, त्यांनी हे अग्निडाग दिला असेल तर मग त्यांनी गणपती बसवायला चालेल का? सगळ्या गोष्टी बसवायला चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. गणपती आपण जे बसवतो किंवा कोणाच्या घरी मयत झाला असेल, कोणी वारला जरी असेल, हे बघा कोणी जरी वारलं एक बारा दिवस पंधरा दिवस गोड बारा तेरावा उस्तर गोड जेवण उस्तर आपण हे करत असतो, तेव्हा दुखवटा पाळत असतो. पंधरा दिवस झाल्यानंतर तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकता, देवदर्शनाला जाऊ शकता, सगळे देवधर्म सगळं आपण करू शकतो. आपण जेवण सोडतो का? कोणी जर एखादं मयत झालं, आपण पंधरा दिवस दुखवटा साजरे करतो किंवा दुखवटा हे करतो, वृद्धी करतो किंवा सुतक पाळतो पंधरा दिवस, त्या काळामध्ये आपण जेवण करतो ना, आपल्या ज्या दैनंदिन गरजा आहेत त्या आपण करतो, आपण जेवण करतो, झोपतो, सगळ्या गोष्टी करतो. मग देवाचं करायला काय प्रॉब्लेम आहे? हा माझा प्रश्न आहे. म्हणून कोणी वारला असेल, कोणी हे झाले असेल तर तुमचे पंधरा दिवस झाल्यानंतर तुम्हाला गणपती बसवायला चालेल, देवी बसवायला चालेल, आपले सण वार व्रत वैकल्य सगळं करायला चालतं. जसं आपल्याला जेवण करायला चालतं, जेवणाला बंदी आहे का? कोणी एखादा व्यक्ती वारला आपण म्हणतो का नाही पंधरा दिवस जेवायचंच नाही? नाही, आपण काय म्हणतो हे जे नैसर्गिक आहे आपल्याला रोज जेवण करावंच लागतं. तसंच देव बसवायला चालता.
कोणी कोणी मयत झाला असेल, काही झालं असेल तरी पण तुम्ही गणपती बसवू शकता. ते डोक्यातून विचार काढून टाका, गणपती बसवा असं नाहीये, बसवा गणपती, काही प्रॉब्लेम नाही. पंधरा दिवस झाले, पंधरा दिवस झाल्यानंतर सगळ्या गोष्टी करायला चालतात. आता दुसरा प्रश्न असा होता की तुमच्या मनात पण काही प्रश्न असेल तर मला कमेंट करून सांगू शकता, त्याच्यावर पण आपण व्हिडिओ करूया. दुसरा प्रश्न असा असेल, खूप जण म्हणतात दादा आम्ही गरोदर आहोत, पहिला महिना, दुसरा महिना, पाचवा महिना, सहावा महिना, मग आम्ही गणपती बसवायचा का? हे बघा, तुम्ही गरोदर असाल तर तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये तुम्ही त्यांना सरळ सांगा, तुमचा जे कितवा महिना काय असेल ते गणपती बसवा. गणपती बसवायचा नाही, गणपती बसवायचा, गणपती बसवायचा आणि गणपती विसर्जन नाही करायचा. आता दाते पंचांगामध्ये असं सांगितलेलं आहे की याला काही शास्त्र आधार नाहीये, पण तुम्ही गणपती बसवू शकता, गणपती विसर्जन नाही करायचा, पुढच्या वर्षी विसर्जन करायचं, असं पण चालतं. किंवा दोन गणपती बसवा, छोटा गणपती जरी बसवला तरी चालतं, छोटा गणपती बसवा, तो विसर्जन करा, काही प्रॉब्लेम नाही. पण काही काही ठिकाणी काय होतं, गरोदर असल्यानंतर गणपती बसवता आणि विसर्जन करत नाही. म्हणून आपल्या घरामध्ये जे गरोदर असेल, माता बहिणी ज्या असेल त्यांनी आपल्या घरामध्ये गणपती बसवावा, नंतर तो गणपती विसर्जन करायचा नाही, नाही करायचा विसर्जन, काही प्रॉब्लेम नाहीये. मागच्या वर्षीचा कोणता काही काही जणांना सवय असते बघा, दोन दोन गणपती ठेवायची, ती सवय म्हणजे ती सवय हे करायला पाहिजे. आपल्या घरामध्ये आपण जी गणपतीची प्राणप्रतिष्ठा करतो ही काही काळापुरती असते. प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर एक आपण त्याच्यामध्ये संकल्प घेतो की आपण म्हणतो की दहा दिवसाचा गणपती, पाच दिवसाचा गणपती, सात दिवसाचा गणपती. प्राणप्रतिष्ठा करताना आपण तेवढं सांगतो. म्हणून कोणताही नवीन गणपती आणला आपण काय, खूप जण काय करतात, दोन दोन गणपती घरामध्ये ठेवतात आणि जुना गणपती तो विसर्जन करतात, नवा गणपती तसाच ठेवतात. तसं चालत नाही, तसं शास्त्राला आधार नाही, तसं चालत नाहीये. पहिली गोष्ट, जो प्लास्टर ऑफ पॅरिसचा गणपती असेल, कोणताही गणपती असेल मातीचा, तो घरात ठेवायचा नाही. शोची शोची वस्तू नाहीये ती, शोची वस्तू नाहीये ती. नवीन गणपती तुम्ही आणा, दहा दिवस प्राणप्रतिष्ठा करा, प्राणप्रतिष्ठा प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर तो गणपती विसर्जन नंतर करून टाकायचा. हे असं करायचं, घरामध्ये नाही. तुम्हाला वाटत असेल पितळेची गणपतीची प्रत्येकाच्या घरामध्ये मूर्ती असती, प्रत्येकाच्या घरात मूर्ती नसेल तर मूर्ती आणून घ्या, असं करा. पण डबल डबल गणपती घरामध्ये ठेवू नका. एक एक वर्ष गणपती कोण सांभाळत बसणार आहे, त्याचा हात हे झालं, हे झालं, त्रास झाला मूर्तीला, कारण की प्लास्टर ऑफ पॅरिसची असते. म्हणून इतके वर्ष म्हणजे एक वर्ष सांभाळून ठेवलं खूप अवघड असतं, म्हणून इतक्या वेळ ठेवू नका.
आता घरामध्ये खूप जण म्हणतात मग आम्ही लांब राहतो, मग आम्ही लांब राहिल्यानंतर मग आम्ही आमच्या इथं गणपती बसवायचं का? बघा, गणपती बसवणं म्हणजे हे चेष्टेचा विषय नाहीये, हे पहिले लक्षात ठेवा. गणपतीची दोन टाइम आरती आपली झाली पाहिजे, दोन टाइम सकाळ संध्याकाळ आरती झाली पाहिजे, दोन टाइम नैवेद्य आरती करायला पाहिजे, दोन्ही टाइम. ह्या गणपतीच्या दहा दिवसामध्ये ज्यांना इच्छा असेल, खूप इच्छा आहे, नाही दादा आम्हाला बसवायचाच गणपती, खूप जण म्हणतात दादा आम्हाला बसवायचा, बसवा, छोटा गणपती बसवा, रोज दोन टाइम आरती करा. या दहा दिवसाच्या काळामध्ये नॉन व्हेज असेल, दारू असेल ते पूर्ण बंद करायची, हे लक्षात ठेवा. नुसतं गणपती बसवायचा म्हणून बसवू नका. परत आता जे गरोदर असेल त्यांनी गणपती बसवायचा आणि नंतर विसर्जन नाही करायचा. दुसरी गोष्ट, कोणी आता जे म्हणत असेल की आमच्या घरामध्ये दुसरीकडे बसवता, इकडे बसवता, तिकडे बसवता, तुम्ही कॅपेबल असाल, दोन टाइम आरती करण्याची तुम्ही करू शकता तर गणपती बसवा. आणि असे खूप जण आहेत, ते खूप जण म्हणतात दादा आमच्या घरामध्ये आरती करणार कोण नाहीये, कोणी आरती करू शकत नाही, मग त्यांनी काय करायचं, मग त्यांनी बसवायचा का नाही बसवायचा? तुम्ही गणपती बसवा, ब्राह्मणांकडून प्राणप्रतिष्ठा करून घ्या आणि नंतर जेव्हा लहान मुलं असेल यांच्याकडून तुम्ही गणपती हे करू शकता. जर कोणाला नाही जमलं तर तुम्ही सरळ सार्वजनिक गणपतीमध्ये जायचं, सरळ सोपं. तिथे आरती करणारे खूप जण असतात, तुम्ही पण तिथे जाऊन आरतीला उभा राहायचं, बस, काहीच विषय नाहीये. गणपती बाप्पा आपण लोकमान्य टिळकांनी गणपती जे बसवायला हे केलं होतं, त्याच्यामुळे का कशासाठी केलं होतं की सगळ्यांनी एकत्र यावं, सगळा समाज एकत्र यावा, सगळ्यांनी एकत्र येऊन मग ज्या गोष्टी आहे एकत्र एकी केल्याशिवाय होत नाही. म्हणून लोकमान्य टिळकांनी त्यांनी हे गणपती बसवायची पहिली स्थापना केली होती. म्हणून घरामध्ये पण आपण गणपती बसवलो, एका कुटुंबात एक कुटुंबामध्ये, आता खूप मोठं कुटुंब असतं पण सगळं कुटुंब मिळून एकच गणपती बसवायला पाहिजे, हे माझं मत आहे वैयक्तिक. सगळं कुटुंब मिळून एकच गणपती बसवायचा. त्यांनी काय होतं, सगळ्या कुटुंबामधले सगळ्यांची भेटगाठ होते. आजकाल कोणाची भेटगाठ होत नाही, भेटगाठ होईल, सगळ्या गोष्टी होतील. महालक्ष्मी आहे, गणपती आहे, तर ह्या गोष्टी आहेत. म्हणून ज्यांना वाटतंय गणपती आपण बसू शकतो, दोन टाइम आरती करू शकतो, त्यांनी प्रॉपर गणपती बसवायचा आणि दोन टाइम आरती करायची. गणपती असं नाही की तुम्ही म्हणणार माझा एक दोन वर्ष आम्ही बसवल्यानंतर आमच्याकडून होत नाही, तर होत नसेल तर डायरेक्ट सार्वजनिक गणपती असतो गल्लीतला, तिथं जाऊन बसून द्या किंवा तिथलच आरती करा, काही प्रॉब्लेम नाही, मग घरात नका बसू. आणि गणपती ही कोणीही बसू शकतो, असं काही बंधन नाही. फक्त दहा दिवसामध्ये नॉन व्हेज खायचं नाही, दारू या गोष्टी नाही करायच्या. ह्या गोष्टी जर पाळणं होत असेल तर गणपती तुम्ही घरामध्ये बसवा, नाही तर गणपती ही शोभेची वस्तू नाही.
गणपतीबद्दलचे आपण सगळे व्हिडिओ करणार आहोत. गणपतीबद्दलचे गणपती कधी आणायचा, कसा बसवायचा, मुहूर्त काय आहे, प्राणप्रतिष्ठा कोणाकडून करून घ्यायची, कशी करायची, पूर्ण माहिती सांगणार आहोत. आता हा बेसिक आपला पहिला व्हिडिओ होता की गणपती हे कोणी बसवायचं. गणपती हे सगळेजण बसू शकता, जात पात धर्म पंथ असं काहीच नाहीये. पण गणपती जे व्यक्ती बसवणार त्यांनी दहा दिवसामध्ये नॉनव्हेज खायचं नाही, दारू या गोष्टी करायच्या नाही, एवढं त्यांनी पाळलं पाहिजे. घरामध्ये सगळ्या गोष्टी पाळल्या पाहिजे. आणि गणपती बाप्पा ज्यांच्या घरामध्ये येतो त्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, आनंदाचं वातावरण असतं बा. लहान लहान मुलांचं आनंद वातावरण असतं, मस्त जण खेळता, खूप छान वाटतं. आणि दहा दिवस कसे निघून जातात समजतच नाही. म्हणून ज्यांनी प्रत्येकाने गणपती आपापल्या घरी बसवावा, सार्वजनिक ठिकाणी पण आरतीला जावं, पण आपल्या घरी आपला गणपती बसवावा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.